नगर शहरातील वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी खेळाची मैदाने तयार करणे, दुरुस्ती करणे, इंडोर गेमच्या हॉलची दुरुस्ती करण्यासाठी राज्य सरकारनं 51,17,25,000 रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यातील 15,69,52,000 रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यात 35,47,73,000 रुपयांचा निधी मिळणार आहे. या निधीमुळे जिल्हा क्रीडा संकुलाचे रुपडे पालटणार आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला होता. त्याची दखल घेऊन क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य या विभागाचे सहसंचालक सुधीर मोरे यांनी या संदर्भात परिपत्रक काढले आहे. नगरमध्ये भव्य जिल्हा क्रीडा संकुल उभारण्यात आले, परंतु तिथे पुरेशा सुविधा नाहीत. क्रीडाप्रेमी आणि विविध संघटनांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सुविधा देण्यासाठी मागणी केली होती. त्याची दखल घेत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून जिल्हा क्रीडा संकुलासाठी 51 कोटींच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. पहिल्या टप्प्यात 15,69,52,000 रुपये निधी मिळणार आहे. त्यामध्ये 400 metre synthetic track, cricket ground lawn, stadium करिता स्प्रिंकलर सिस्टीम करणे, कबड्डी, खो खो, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल मैदानांचे डोम रूफ ग्राउंड व इतर बाबींचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 35,47,73,000 रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये स्टेडियममधील प्रेक्षक गॅलरी रुफिंग करणे, स्वच्छतागृह दुरुस्ती, रेन वॉटर, बॅडमिंटन हॉल अद्ययावतीकरण, वुडन फ्लोरिंग करणे, स्वच्छतागृह, सोना व स्टीम बाथ व्यवस्था, ऑकेस्टिक व्यवस्था, वसतिगृह, दुसरा मजला बांधकाम, पेवर ब्लॉक, संपूर्ण इमारत रूममधील अंतर्गत कामे, जलतरण तलाव अद्ययावतीकरण, फिल्टरेशन प्लांट दुरुस्ती, वेट जिम ट्रेनिंग हॉल, स्वच्छतागृह, अंतर्गत व बाह्य रंगरंगोटी, प्रेक्षक गॅलरी रुफिंग, पार्किंग एरियामध्ये पेवर ब्लॉक, 2 व 4 व्हीलर पार्किंग शेड करणे, स्वागत कक्ष, अंतर्गत कामे, कुस्ती व बॉक्सिंग हॉल बांधकाम, कुस्ती तालीम अद्ययावतीकरण व नवनिर्मिती, दुमजली बांधकाम, तळमजला कुस्ती हौद, पहिला मजला कुस्ती मॅट हॉल, दुसरा मजला बॉक्सिंग हॉल, कबड्डी व खो खो मैदानांचे अद्ययावतीकरण, डोम रूफ व स्वच्छतागृह बांधकाम, 2 सिंथेटिक टेनिस कोर्ट तयार करणे, CC road, N water गटार व्यवस्था, विद्युतीकरण, अंतर्गत व बाह्य ड्रेनेज लाईन व्यवस्था, पाणी लाईन व्यवस्था, रूफ टॉप सोलर पॅनल व्यवस्था, स्टेडियम, बॅडमिंटन हॉल, वसतिगृह, जलतरण तलाव, कुस्ती हॉल आदींचा समावेश आहे. राज्य सरकारकडे आमदार जगताप यांनी केलेल्या मागणीला मोठे यश आले असून निधी मिळाल्यानंतर जिल्हा क्रीडा संकुलाचे रुपडे पालटणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.